उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण लघुजी बँकर्स समितीची स्थापना केली त्याबद्दल आपण सर्वांचेही आणि लघुजी बँकर सेनेला ज्यांनी ज्यांचं मार्गदर्शन आहे आपण सर्वांचेही मी अगदी अंतकरणपूर्वक आभार मानतो या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण सांगोला तालुक्यावरती मातक समाजाचं राज्य निर्माण करणं हेच लघुजी बँकर सेनेचं उद्देश असेल आज मातंग समाजाची बैठक झाली होती या बैठकीमध्ये काय ठरलं नाही आज या ठिकाणी सांगोला तालुक्यातील जो स्वाभिमानी मातंग समाज आहे या स्वाभिमानी मातंग समाजाला न्याय देण्यासाठी लहुजी अंतरसेना या संघटनेची आम्ही स्थापना केलेली आहे आणि ही संघटना लोकशाहीर अण्णाभाऊसाठी यांना भारतरत्न देण्यासाठी तसेच सांगोला तालुक्यातील मातंग समाज तसेच महाराष्ट्रातील मातंग समाजाला योग्य न्याय देण्यासाठी त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी रस्त्यावरची लढाई करण्याची तयारी असलेली ही संघटना आज आम्ही स्थापन तुम्ही समाजाला काय आवाहन करता मातंग समाजाला मी आव्हान करेन की बहुजी पंतर सेनेमध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपली जी न्यायाची आणि हक्काची लढाई आहे या हक्काच्या आणि न्यायाच्या लढाईत संघर्ष आठत आहे आणि या संघर्षाला आमच्या साथ द्या हेच म्हणून विधानसभेच्या दृष्टीने काय तयारी केली आहे का त्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो कोणी भावी आमदार असेल विद्यमान आमदार असेल किंवा इच्छुक आमदार असेल जो कोणी असेल त्याला आमचं एवढंच समाजाचं म्हणणं असेल की जर तुम्ही मातंग समाजाच्या मागण्यांचा मातंग समाजाला उचित न्याय देत असाल तरच तुम्ही या सांगोल्याचा आमदार होणार आणि आता मातंग समाज तुमचा करेक्ट कार्यक्रम करून तुम्हाला घरी बसवण्यासाठी समर्थ ठरणार आहे आयोजित केले होते त्याच्यामध्ये काय निर्णय झाला आणि काय संघटनेची कशा प्रकारची घोषणा आज मातंग समाज आणि गरीब समाजातल्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आज सगळ्यांच्या सूचनेप्रमाणे एक चळवळ उघड झाली पाहिजे म्हणून लघुजी पॅन्थर्स सेना नावाच्या संघटनेची स्थापना या ठिकाणी नितीन मोहरनिवे यांच्या मार्गदर्शनाखाली कर करण्यात आलेली आहे आणि या पुढच्या काळामध्ये संघटनेचं ध्येय हे निश्चितपणामध्ये तरुणांना न्याय मिळण्यासाठी आणि भविष्यकाळामध्ये महूदमध्ये मागच्या काळामध्ये आपण बायला असेल सैनिकामध्ये हत्याकांड असेल किंवा अनेक बलात्काराच्या न्याय अत्याचाराच्या घटना या तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये घडत आहेत तर लोहिजी पॅनर सेनेचं उद्दिष्ट हेच आहे की समाजावर अन्याय दूर झाला पाहिजे हो। अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळवण्यासाठी हे चळवळ रस्त्यावर उभा करण्यासाठी लहूजी पॅन्टर सेना मोठ्या हिरेरीने काम करणार आहे आणि आबोकडचं तो प्रलंबित प्रश्न आहे सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देऊन सुद्धा आजसुद्धा त्याच्यावरती अंमल करण्यात आलेला नाही त्या त्यासंदर्भातसुद्धा लहूजी प्रदर्शनामध्ये सर्व उभी करणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं की सांगोला तालुक्यामध्ये अण्णाभाऊ साठ्यांनी जो विचार संस्थेचा समानतेचा आणि एकोप्याचा या देशाला या जळगाला दिला त्या अण्णाभाऊ साठ्यांचं भव्य स्मारक या सांगोला तालुक्यामध्ये उभा राहिलं पाहिजे याच्यासाठी मोठा संघर्ष रस्त्यावरची चवळून लहूजी टँकर्स सेना से या पुढच्या काळामध्ये उभा करेल आणि आत्ताच कार्यकारणीमध्ये भविष्यामध्ये कार्यकारिणी निर्माण करणं आणि तालुक्यामध्ये गाव तिथे शाखा निर्माण करणं आणि शाखेचा प्रत्येक कार्यकर्ता हा केंद्रबिंदू आणून त्या कार्यकर्ता सक्षम करण्यासाठी काम करणं हे संघटनेचं पहिलं प्रथम धोरण असणार